नमस्कार, ओम साईराम, जय janseva. तर आजचा व्हिडिओ याच्यासाठी आहे मित्रांनो की ओम साईमध्ये भरपूर लोक, भरपूर आपले ग्राहक किंवा बाहेरून देखील फोन येत असतात की इतर योजनांच्या बाबतीत सोडा, पण तो आता जी PM Vishwakarma yojna म्हणून सुरू आहे त्याच्या बाबतीत जसे शिलाई मशीन असेल किंवा इतर काही कोर्स असतील त्याच्या माध्यमातून सहसा करून तर शिलाई मशीनच भरपूर लोकांना माहिती, बाकी गोष्टी PM Vishwakarmaमध्ये नेमकं काय चालतं किंवा कुठल्या पद्धतीने फॉर्म भरले जातात हे भरपूर जणांना माहीत नाही. तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ आहे आजचा. तर व्हिडिओची सुरुवात मी करत आहे. प्रथम तुम्हाला ओम साईने सुरुवात केलेली आहे. सगळ्यांना ओम साईराम पुन्हा एकदा. तर बघा, ओम साईमध्ये PM Vishwakarmaच्या अंडर कुठले कुठले कामं होतात हे पहिलं मी पहिला टॉपिक तुम्हाला क्लिअर करतो. शिलाई मशीन योजना. शिलाई मशीन योजनेत कुठले डॉक्युमेंट लागतात, काय लागलं त्याच्याविषयी सगळं व्हिडिओ बनवेलच. व्हिडिओ जास्त मोठा करत नाही, आज शॉर्टकटमध्ये बोलणार आहे, कारण की आज भरपूर गर्दी पण आहे आणि ठराविकच मुद्दे आज मांडायचे व्हिडिओच्या माध्यमातून. तर एक पहिली शिलाई मशीन आहे Vishwakarmaमध्ये. दुसरी योजना आहे त्याच्यात ब्युटी पार्लरवाल्यांसाठी, म्हणजे सलून असोसिएशन असेल किंवा म्हणजे जे सलून कामगार आहेत, बरोबर, त्यांच्या सगळ्यांसाठी, बरोबर, त्यांनी लाभ घ्यावा विशेष, कारण की आजपर्यंत माझ्याकडे एक सलून व्यावसायिक त्या योजनेसाठी आलेला नाही आहे. सलून व्यावसायिक आलेत, परंतु ती कोणी शिलाई मशीनसाठी, कोणी कशासाठी, कारण माहिती फक्त एकच होती ना, दुसरी माहिती नव्हती. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करतोय की दुसऱ्या शिलाई, पहिली शिलाई मशीन, दुसरी ब्युटी पार्लर. त्याच्यामध्ये तिसरी आहे फरशी कामगार. जो आपला बिगारी कामगार आहे, फरशी कामगार आहे, त्याला Vishwakarmaच्या माध्यमातून सुद्धा चांगला बेनिफिट, त्यांना किट घेण्यासाठी पैसे असतील किंवा काही जे बेनिफिट्स आहेत Vishwakarmaचे ते त्यांना देण्यात येत आहेत. त्याच्यामुळे त्याचाही ऑनलाईन फॉर्म आपल्या ओमसाईमध्ये लवकरच म्हणजे सगळे सुरू झालेले आहेत, परंतु आता कालांतराने लाडकी बहीण हे ते गोष्टी आल्यामुळे बंद आहेत. त्यामुळं जसा आणि आत्ताही तुम्ही माझ्याशी संपर्क साधला तरी तुमचे ते फॉर्म सगळे एक्सेप्ट होतील, भरायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर चौथा आहे कार्पेंटर. कार्पेंटर म्हणजे सुतारी काम. सुतारी कामांची सुद्धा त्याच्यात इन्क्लुडिंग आहे. तर असे ह्या चार प्रकारचे टर्म्स त्याच्या चार पद्धतीचे टर्म्स त्याच्या आहेत. तर कृपया आपण लक्षात घ्या की PM Vishwakarma म्हणजे नुसती फक्त शिलाई मशीन, शिलाई मशीन असं करू नका, कारण की 90% आमचा आज सुद्धा मीटिंग झालेली आहे जिल्हा कलेक्टर नियोजन समितीमध्ये. तर त्याचासुद्धा एक प्रस्ताव मांडला होता अधिकाऱ्यांनी पण, आम्ही काही सेतू केंद्र चालकांनी पण. तर त्याच्यात ठराविक सेतू चालक उपस्थित होते, त्याच्यामध्ये आपलं देखील नाव होता. पण त्या याच्यामध्ये असं कळालं की 90% ऑल ओव्हर maharashtra PM Vishwakarmaमध्ये फक्त शिलाई मशीन एवढंच माहिती होती, बाकी दुसऱ्या गोष्टी माहीतच नाही. तर त्यांनी मीटिंग घेतली म्हणून मी व्हिडिओ बनवतो असं नाही. त्यांची मीटिंग व्हायला कितीतरी दिवस होऊन गेले आणि जी जिल्हा समितीची मीटिंग झाली ती मीटिंग कशी होते आम्हाला तुम्हालाही चांगलं माहिती आणि आम्हालाही चांगलं माहिती की जे मिटिंगामध्ये किती कवर होतो, काय होतो. त्यांचे काम आहे आपल्याला सांगणं, आपलं काम आहे तुम्हाला सांगणं. कारण शासनाचं प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमचं जेव्हा जे योगदान असेल किंवा जे आम्हाला करता येईल ते करण्याचं आम्ही काम करू. तर त्याच्यामुळे मी फक्त एकच सांगतो की तुम्ही ह्या vishwakarma योजनेला समजून घ्या. हा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि शक्यतो म्हणजे कारण भरपूर लोकांना जमत नाही. अरे काय जातं त्या सबस्क्राईब करायला, लाईक करायला. लाईक बी करू नका, ते आपल्याला बी आवडत नाही. ते लाईक नाही बी केले तरी चालते. जास्तीत जास्त लोकांना पाठवा, कारण त्यांनाही कळतं की नेमकं काय चालू आहे बुवा आणि काय योग्य माहिती आहे. आणि दुसरी गोष्ट, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक याच्यासाठी करून ठेवा की जेणेकरून तुमचं कुठलाही पुढची माहिती लागत असेल किंवा कुठचं तुमचं जेही काही तुम्ही पाहता त्याला योग्य ते दाद देण्यासाठी फक्त एक सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला लेटेस्ट माहिती नोटिफिकेशन येण्यासाठी तो एक मी आता वरती दिसते तुम्हाला सेम प्रकारची नोटिफिकेशन तुम्हाला येते. त्याच्या माध्यमातून कळतं की बाबा ही योजना आली, ह्या गोष्टी आल्यात, त्याच्यामध्ये तुम्हाला कळतं. ओके, सो त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.